मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या माध्यमातून ठिय्या आंदोलन. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचे विद्यावेतन मिळेना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी हे 6 अधिक 5 एकूण 11 महिने कार्यरत होते, परंतु शिक्षण विभागाचे याकडे दुर्लक्ष. तालुक्यातील 157 युवा प्रशिक्षणार्थी गेल्या 5 महिन्यांपासून विद्यावेतनापासून वंचित. पंचायत समिती शिक्षण विभाग येथे गेल्या 5 महिन्यांपासून हजेरी अपलोड नाही. 157 पैकी 30% प्रशिक्षणार्थी यांच्या हजेरी अपलोड आणि उर्वरित यांच्याकडे शिक्षण विभागाचं दुर्लक्ष. हजेरी अपलोड न झाल्याने विद्यावेतनापासून वंचित. येत्या 12 फेब्रुवारीला ठिय्या आंदोलन चालू.
नमस्कार, मी अनुराधा अशोक मवळे. आस्थापना माझी चिखलपाडा या शाळेवर मी कार्यरत म्हणून म्हणजे शाळेवर शिकवायला जाते आणि आता 2-3 महिन्यांचे आमचे पेमेंट बाकी आहेत, ते पेमेंट झालेले नाही आहेत. 2-3 चक्रा, भरपूर चक्रा झालेल्या आहेत. आम्ही पंचायत समितीला येऊ राहिलो, पण कोणीच दखल घेत नाही आमच्या हजेरींची. हजेरी अपलोड करा, इथं या, तिथं जा, सगळ्या ठिकाणी आम्ही फिरतो, पण आमचं कोणीच म्हणजे कामाकडे लक्ष देत नाही. आम्ही किती वेळेस यायचं आणि किती वेळेस जायचं? हजेरी अपलोड झाल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही. लवकरात लवकर आम्हाला उत्तर पाहिजे, कारण की आम्ही किती वेळेस यायचं सांगा बरं तुम्हीच. कोणीच आमच्या हजेरींची दखल घेत नाही. आम्ही मनापासून काम करतो. सकाळचंच 10 वाजेला जातो तर संध्याकाळी 5 वाजता, 6 वाजता येतो. शिक्षकांप्रमाणेच आम्ही पण काम करतो, पण आमच्या कामाची कोणीच दखल घेत नाही. आम्हाला काही मीन 8 ते 10, कोणाला 10, कोणाला 8, कोणाला 6 या पद्धतीने, म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे पगार मिळतो, पण त्या पगाराचाही काहीच मिळत नाही. 1-2 पैशांकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही मेहनत करतो, आमच्या कष्टाची जर आम्हाला मिळत नसेल तर त्यांनी योजना काढायलाच नाही पाहिजे ना. जर सरकार जर ही योजना लागू राहिलं तर मग त्यांनी पेमेंटचा बी विषय लवकरात लवकर घ्यायचा आणि सगळ्यांचे पेमेंट करून द्यायचे ना सगळ्यांनी, बरोबर का नाही? म्हणून आमचे लवकरात लवकर पेमेंट व्हावे. 2-3 महिन्याचे बाकी राहिलेले आहेत, तेवढे पेमेंट होऊ द्या. 2-3 महिन्याचे नाही तर बाकीचे यांचे 8-8 महिन्याचे पेमेंट बाकी आहे, त्यांचे सगळ्यांचे पेमेंट झालेच पाहिजे. आणि हे पेमेंट अपलोड झाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. आमचे पेमेंट झालेच पाहिजे. सकाळचे 10 वाजेपासून इथं आलेलो आहे, पण आता वाजले किती, 2, 2:15 वाजत आलेले आहे. तर आम्ही कोणी इथून हललेलो नाही आहे. आम्ही.